सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
पैठण येथील विविध मतदान केंद्रात शांततेत मतदान पार. पैठण तालुक्यातील सर्व मतदान केंद्रात शांततेत मतदान सुरू असून मतदारांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह जाणवला. विशेष म्हणजे पैठण शहरातील बूथ क्रमांक 271 आणि 272 जैन इंग्लिश स्कूल पैठण येथील दोन्ही बूथ राष्ट्रीय उत्सव साजरा करण्याचा हेतू साध्य करताना आढळले. बूथ क्रमांक 271मध्ये अत्यंत सुंदर आणि शिस्तबद्ध व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे. प्रवेश करताना एखादी यात्रा किंवा उत्सव असावा अशा पद्धतीने गालिचा अंथरलेला मतदान केंद्र फुगे आणि सजावटीने नटलेले होते. दिशादर्शक फलक आणि आकर्षक घोषवाक्य आणि म्हणी लिहिलेल्या होत्या. प्रवेशद्वारात स्वागताला मदत कक्ष होते. केंद्राध्यक्ष श्रीमती थिगळे स्वाती रामचंद्र, 1 नंबर अधिकारी श्रीमती सुरडकर वंदना गोविंदराव, 2 नंबर अधिकारी सेवलीकर रंजना दीपक, 3 नंबर अधिकारी झरवाल अलका बाबूलाल यांनी चोख व्यवस्था ठेवलेली होती. महिला आणि पुरुष यांच्या स्वतंत्र रांगा आणि त्याला 271कडे जाण्याचा मार्ग दाखवून गोंधळ होणार नाही याची खबरदारी घेतली गेली होती. बूथवर कर्तव्यावर असलेल्या सर्व महिलांनी विशेष वेशभूषा करत हा राष्ट्रीय उत्सव साजरा केला. 18 वर्षाच्या पहिल्या मतदाराला सन्मानपत्र दिले जात होते, तर मतदारांसाठी अभिप्राय पुस्तिका ठेवण्यात आलेली होती. जिल्हाधिकारी श्री दिलीप स्वामी यांनी सांगितलेप्रमाणे मतदारांसाठी उन्हापासून निवारा असावा म्हणून सावलीसाठी मंडप उभारण्यात आलेले होते. अनेक ठिकाणी कूलर बसवून उकाडा जाणवणार नाही याची दक्षता घेण्यात आली होती. आशाताई यांनी प्रथमोपचार किट ठेवलेल्या होत्या. मतदारांमध्ये प्रचंड उत्साह जाणवला. पोलीस विभागाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवलेला होता. सदर बूथवर अनेक मान्यवरांनी सहपरिवार मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये नाथवंशज रघुनाथ बुवा आणि उल्काताई पालखीवाले, माधुरी आणि रवींद्र पांडव, रेखाताई कुलकर्णी, माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे, धनश्री आणि गौरव धर्माधिकारी, समीर शुक्ल, सौ शीलाताई आणि प्राध्यापक संतोष तांबे, संतोष कुलकर्णी, चेतन देव, डॉक्टर वैभवी पांडव, स्वरा कुलकर्णी, नानक वेदी, प्रेषित गोसावी आदींसह शेकडो मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यावेळी 18 वर्षाच्या पहिल्यांदा मतदानाचा हक्क बजावत असलेल्या मतदारास विलासजी पहाडे, प्राध्यापक संतोष तांबे यांच्या हस्ते सन्मानपत्र देण्यात आली. दरम्यान हिरडपुरी येथेही मतदानात उत्साह दिसला. सरपंच भागवत तांबे, विशाल तांबे, ॲडव्होकेट दीपक खनपट, अमोल गांधले, पद्माबाई तांबे, अक्षय तांबे, रुद्र रवींद्र तांबे, ओमराम तांबे, राजेंद्र नाटकर यांनी मतदानाचा हक्क बजावला. दरम्यान सकाळी 7 वाजेपासून ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत सरासरी सुमारे 58.85% इतके मतदान जालना लोकसभेसाठी झालेले होते. Dakhani Swarajya न्यूजसाठी नरेश सिकची, पैठण.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.